नंदुरबार जिल्ह्याच्या निवडणुकीचा निकाल कसा असणार आणि कोणत्या वार्डाचे निकाल केव्हा येणार, सर्व जाणून घेऊया सविस्तर. मित्रांनो, दोन डिसेंबरला मतदान झालं आणि सर्वांचे डोळे निकालाकडे लागले. आता ती प्रतीक्षा संपली आहे. येत्या रविवारी सकाळी दहा वाजता E V M उघडतील आणि अवघ्या दोन तासात, होय फक्त दोन तासातच नंदुरबार शहाद्यासह जिल्ह्याचे राजकीय चित्र स्पष्ट होणार आहे. कोणाचा गुलाल उधळणार आणि कोणाची मेहनत वाया जाणार. जिल्ह्यातील चार नगरपालिकांसाठी म्हणजेच नंदुरबार, शहादा, नवापूर आणि तळोदा पालिकेसाठी दोन डिसेंबरला मतदान झालं होतं. खरं तर निकाल तीन डिसेंबरलाच लागणार होता, पण आयोगाच्या निर्णयामुळे तारीख बदलली आणि ही तारीख आली एकवीस डिसेंबर. आता ही एकोणावीस दिवसांची मोठी प्रतीक्षा संपली आहे. रविवार एकवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता मतमोजणीला सुरुवात होईल. प्रशासन सज्ज झालंय आणि उमेदवारांची धगधग वाढली आहे. नेमकं कुठे आणि कसं होणार कौल स्पष्ट, चला पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. सर्वात आधी गुड न्यूज ही आहे की निकाल जाणून घेण्यासाठी तुम्हाला दिवसभर वाट पाहावी लागणार नाही. निवडणूक विभागाने दिलेल्या माहितीनुसार मतमोजणी सुरू झाल्यानंतर साधारण दोन तासात म्हणजेच दुपारी बारा वाजेपर्यंत निकालाचा कल स्पष्ट होणार आहे. तयारीबद्दल बोलायचं झालं तर प्रत्येक मतमोजणी टेबलावर पाच कर्मचारी नियुक्त असणार आहे. स्ट्रॉंग रूमच्या परिसरातच मतमोजणीची व्यवस्था करण्यात आली असून तिथे कडक पोलीस बंदोबस्त आणि सीसीटीव्हीची नजर असणार आहे. जिल्ह्यात एकूण चार पालिका आहे. त्यात अ वर्ग नंदुरबार पालिका, ब वर्ग शहादा पालिका, क वर्ग तळोदा आणि नवापूर पालिका. या प्रत्येकासाठी फेऱ्यांचे नियोजन वेगळे आहे. आता वळूया जिल्ह्याच्या ठिकाणाकडे म्हणजेच नंदुरबार पालिकेकडे. इथली मतमोजणी महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाच्या गोदाम क्रमांक दोन मध्ये होणार आहे. नंदुरबारमध्ये एकूण वीस प्रभाग आहेत आणि त्यासाठी अकरा फेऱ्या होतील. येथे तेरा टेबल्स आणि एका टेबलावर टपाली मतदान मोजले जाईल. एकूण एकशे पस्तीस कर्मचारी इथे तैनात असतील. पहिल्या फेरीपासून नवव्या फेरीपर्यंत प्रत्येक दोन प्रभागांची मतमोजणी होईल. उदाहरण, फेरी एक मध्ये प्रभाग एक व दोन, दहाव्या फेरीत एकोणावीसवा प्रभाग आणि शेवटच्या अकराव्या फेरीत वीसव्या प्रभागाचा निकाल लागेल. त्यामुळे प्रभागाच्या क्रमांकानुसार उमेदवारांनी आणि समर्थकांनी निकालाची वेळ अंदाजित करावी. आता पाहूया शहादा पालिकेची स्थिती. शहादाची मतमोजणी लोकमान्य टिळक टाउन हॉल येथे होणार आहे. इथे चौदा प्रभागांसाठी फक्त पाच फेऱ्या होणार आहेत. पंचावन्न कर्मचारी आणि तेरा टेबल्सची व्यवस्था इथे आहे. आता जरा शहाद्याच्या फेऱ्यांचे गणित समजून घेऊया. पहिली फेरी प्रभाग एक ते तीन, मग दुसरी फेरी प्रभाग चार ते सहा आणि मग तिसरी फेरी प्रभाग सात ते दहा, चौथी फेरी प्रभाग अकरा ते तेरा, पाचवी फेरी प्रभाग चौदा. याशिवाय तळोदा पालिकेसाठी सात फेऱ्या तर नवापूर पालिकेसाठी सहा फेऱ्यांमध्ये मतमोजणी पूर्ण होईल. थोडक्यात काय तर दुपारी बारा वाजेपर्यंत या सर्व शहरांमध्ये कोणाची सत्ता येणार हे स्पष्ट झालेलं असेल.
निवडणुकीच्या रणधुमाळीनंतर आता निकालाची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. उमेदवारांमधील चलबिचलता वाढली आहे आणि कार्यकर्त्यांनी गुलालाची तयारी सुरू केली आहे. रविवारी दुपारी बारा वाजता नंदुरबार जिल्ह्यात कोणाची दिवाळी साजरी होणार आणि कोणाचा भ्रम निराश होणार हे पाहणं औत्सुकताचं ठरेल. नंदुरबार जिल्ह्यातील पालिका निकालाचे सर्वात वेगवान आणि अचूक अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अशा बातम्या आम्हीच तुमच्यापर्यंत सर्वात लवकर पोहोचवतो.